आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या सातपूर औद्योगिक वसाहतीलगत असलेल्या संतोषीमाता नगर परिसरात नात्याला काळीमा फासणारी घटना घडली. भावांमधील भांडणाचे रूपांतर हाणामारीत होत थोरल्याने आपल्या लहान भावाची धारदार शस्त्राने वार करत हत्या केली. घटनेनंतर काही तासातच संशयितास बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. करण शिंगाडे असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संतोषीमाता नगर परिसरात शिंगाडे कुटुंबीय राहतात. करण व त्याचा भाऊ अर्जुन शिंगाडे या दोघांमध्ये नेहमी भांडणे होत असत. बुधवार दिनांक 11 जून रोजी दुपारी दोघा भावात भांडण झाले. काही वेळातच भांडणाचे रूपांतर हाणामारीत झाले. रागाच्या भरात मोठा भाऊ अर्जुन याने लहान भाऊ करणवर धारदार शस्त्राने वार केले. करणला उपचारार्थ जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यास मयत घोषित केले. घटनेची माहिती समजताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखेचे विशाल पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. तपास चक्र गतिमान करत उपनिरीक्षक न्याहाळदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय जगताप, पोलीस कॉन्स्टेबल राकेश रसाळ, सागर गुंजाळ आदींनी संशयितास काही तासातच बेड्या ठोकल्या. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.